तर मंडळी, इथे मी सकाळी सकाळी आंघोळीच्या पाण्याची तयारी करत आहे. तर या आंघोळीच्या पाण्यामध्ये मी चिमूटभर सिनेमन पावडर म्हणजे दालचिनीची पावडर टाकलेली आहे. त्याचप्रमाणे झाडावर जे गुलाबाचं फूल होतं ना ते मी देवांना अर्पण केलेलं. दुसऱ्या दिवशी ते थोडंसं आपण काढून घेतो ना सुकलं की, तर मग त्याच्या पाकळ्या मी याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. आणि आज गुरुवार असल्यामुळे ना चिमूटभर हळदसुद्धा टाकलेली आहे. तर आपल्याकडे जर गुलाबाच्या पाकळ्या नसतील ना तर रोज वॉटर म्हणजे गुलाबाचं जे पाणी असतं ना ते टाकलं ना तरीसुद्धा चालतं. तर हे गुलाबाचं पाणी म्हणजे रोज वॉटर ना आपण मंगळवार किंवा शुक्रवारी टाकू शकतो. चिमूटभर हळद ही गुरुवारी टाकू शकतो. तर असं मी नेहमी करते.
स्वामीमय सुप्रभात मंडळी, मी निधी, आपल्या Passionate Needhi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मंडळी, आज आहे गुरुवार, तर त्याच्यामुळे छान अशी माझी पूजा झालेली आहे गुरुवारची. तर थोडंसं वाचन बाकी आहे, तुळशीपूजन आणि सूर्याला अर्घ्य देणं बाकी आहे. तर तुम्ही बघितलंतच की आज गुरुवार असल्यामुळे ना आंघोळीच्या पाण्यामध्ये ना अगदी एक चुटकीभर हळद टाकायची आणि आंघोळ करायची, इतकं छान वाटतं ना. आणि रोज शक्य असेल ना तर सिनेमन पावडर असते ना म्हणजे दालचिनीची पावडर, ती पण अगदी एक चुटकीभर टाकायची, ज्याने ना आपली पॉझिटिव्हिटी वाढते आणि ते आयुर्वेदिक आहे, त्याच्यामुळे आपल्या शरीराला किंवा स्किनवर ना कोणतीही ॲलर्जी होत नाही. तर त्याच्यामुळे जर आपल्याकडे गुलाबाचे पटल्स असतील म्हणजे गुलाबाच्या पाकळ्या असतील किंवा जर रोज वॉटर असेल ना तर ते सुद्धा टाकलं ना तरीसुद्धा आपली स्किन एकदम छान सॉफ्ट होते. पण ते रेग्युलर केलं पाहिजे. त्याच्यानंतर एखादा आपल्याकडे अत्तर असेल जे केमिकलाइज नसणार आहे तर असं अत्तर टाकायचं, त्याने सुद्धा ना आपल्याला एक अशी चेतना मिळते, आपलं मन असं प्रसन्न होतं, ताजेतवानं होतं. तर अशा मी काही गोष्टी फॉलो करते. तर कधीतरी एखादा व्हिडिओ मी याच्यावर घेऊन येईन. तर चला, आज माझी गुरुवारची पूजा लवकर झालेली आहे, वाजलेले आहेत 8:45 आणि मला जवळजवळ एक 9:30 वाजेपर्यंत निघायचं आहे. ठाण्याला माझं एक ऑफिशियल काम आहे आणि तिथून आज मी जाणार आहे दादरला. जर माझं सगळं लवकर काम जर तिकडचं झालं तर मला दादरला जायचं आहे. डोक्यात आहे दादरला काही शॉपिंग, कारण आता गणपती चा सण जवळ आलेला आहे आणि श्रावण महिना पण चालू आहे, तर त्याच्याशी रिलेटेड काही वस्तू मला घ्यायच्या आहेत. आणि स्पेशली म्हणजे ना बाप्पा मोरया स्टोअर्स म्हणून आहे, जिथे मी एक माझा व्हिडिओ आहे की त्याच्यामध्ये मी नवरात्रीमध्ये ना देवीचा साचा घेतला होता, तर तो व्हिडिओ माझा खूप व्हायरल झालेला. तर यावेळेस मी म्हटलं चला काही 2-3 गोष्टी म्हणजे कुंकू, हळद, त्याच्यानंतर भीमसेनी कापूर या गोष्टींना त्यांच्याकडे खूप छान मिळतात. उदबत्त्या, अगरबत्त्या असतात ना त्या पण, त्याचे फ्रेग्रन्स पण खूप छान आहेत. तर गणपती पण जवळ आलेला आहे आणि श्रावण महिना तर आहेच, पूजा चालूच आहेत. तर म्हटलं त्याच्या व्यतिरिक्त अजून तिथे काय काय मिळतंय ते मला बघायचं आहे आणि ते बघून मग घेऊन यायचं आहे. तर जमलंच तर मी तिकडची सैर पण तुम्हाला दाखवेन, कारण तिथे कशी गर्दी असणार आहे, दादरला मला जायला मिळणार आहे की नाही हे पुढच्या व्हिडिओमध्ये कळेलच. तर चला, जास्त वेळ न घालवता मी आता व्हिडिओला सुरुवात करते. मेन म्हणजे माझी पूजा झालेली आहे तर पठण करून घेते, तुळशीपूजन आणि सूर्याला अर्घ्य देऊन घेते. तर चला, त्याच्यामध्ये पण तुम्हाला एक गोष्ट मी आज सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मी आता पटकन तुळशीपूजन आणि अर्घ्यपूजन करून, अर्घ्य म्हणजे सूर्याला अर्घ्य देऊन घेते. तर हे बघा, ही माझी छान अशी गुरुवारची पूजा झालेली आहे. मस्त दिवा लावलेला आहे, हळद कुंकू माझं वाहून झालेलं आहे. त्याच्यानंतर अभिषेकसुद्धा करून झालेला आहे. तर हे ना छोटंसं अभिषेक पात्र असल्यामुळे ना मी केव्हाही पटकन एक 2-3 दिवस तरी मी या शिवपिंडीवर अभिषेक करते आणि मग ते पाणी खाली जमा झालं ना त्या ताटलीमध्ये की मग माझ्याकडे जे बेलाचा वृक्ष आहे, बेलाचे झाड आहे, त्याच्यामध्ये ते पाणी मी अर्पण करून देते. कारण महादेवांचंच पाणी आहे तर मी त्याच झाडाला वाहते. आणि मस्त बेलपत्र वाहिलेली आहेत. आज पांढऱ्या रंगाचं फुल उमललेलं होतं जास्वंदीचं, ते खरं तर काल रात्री उमललेलं वाटतं, कारण सकाळीपर्यंत ते थोडंसं ना कोमेजून गेलेलं आहे. बघा ते फुललेलं दिसत नाहीये, पण ठीक आहे, फ्रेश ताजं तवानं होतं, त्याच्यामुळे मग मी ते वाहिलेलं आहे. त्याच्यानंतर आता श्री स्वामी चरित्र सारामृत आणि संक्षिप्त श्री गुरुचरित्र आता मी हे पठण करणार आहे. देवाला मस्त छान असा खडीसाखरेचा नैवेद्य दाखवलेला आहे. तर छान अशी माझी सागर संगीत पूजा झालेली आहे. जरा लवकरच झाली, नाही तर नेहमी 9:30 वगैरे वाजतात पूजा व्हायला, पण आज लवकर जरा बाहेर जायचं आहे, तर त्याच्यामुळे मी पटापट आवरून घेतलेलं आहे. खरं तर ठाण्याला जायचं आहे, ऑफिशियल मीटिंग आहे, त्याच्यामुळे मग घरात असलं की कसं सगळ्या गोष्टी पटापट होतात, आरामात आपण लॉग इन करू शकतो. पण आज जायचं आहे मला, घरातून बाहेर पडायचं आहे. तर चला आता तुम्हाला मी तिकडे तुळशी पूजनाच्या इथे ना एक छोटीशी टिप्स देणार आहे, महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. तर चला चला आपण जाऊयात आपल्या गॅलरीमध्ये बेडरूमच्या. तर अरे बघा, तुम्हाला एक सैर करते. आज काही जास्त फुलं नाही, नुसतीच पानं पानं आणि हिरवळ दिसेल तुम्हाला. फुलं फक्त सदाफुलीचीच आलेली आहेत. अरे बघा, इथे मी तयारी केलेली आहे. तुपाचा दिवा आणि फुलवात तुपाची आहे. त्याच्यानंतर पाणी घेतलेलं आहे सूर्याला अर्घ्य देण्यासाठी, हे तुळशी मातेला पाणी अर्पण करण्यासाठी. आणि हे काय आहे तर हे आहे दूध आहे. दुधामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, गाईचं कच्चं दूध आहे आणि त्याच्यामध्ये ना थोडीशी हळद घातलेली आहे. आज आहे गुरुवार, तर त्याच्यामुळे ना असं हळदीचं दूध आहे ना तुळशी मातेला अर्पण करायचं असतं, तर ते सुद्धा मी दर गुरुवारी अर्पण करते, जर गुरुवारी एकादशी आली नसेल तरच. तर चला आता मी ही सगळी पूजा करून घेते, माझं पठण करून घेते आणि मग भेटते तुम्हाला. आता बघूया कुठे दादरच्या मार्केटमध्ये काय मला शूट करता येईल, त्याच्याप्रमाणे मी तुमच्याबरोबर काही गोष्टी शेअर करेन.
तर तुळशी मातेला ना दर गुरुवारी गाईचं कच्चं दूध आणि त्याच्यामध्ये अगदी चिमूटभर हळद घालून ना ते पाणी ना आपण अर्पण करायचं असतं. तर झाडांना ना कच्चं दूध घातलं ना तर त्याची वाढसुद्धा छान होते. त्याचप्रमाणे ना तुळशी मातेला सुद्धा असं दूध वाहिल्याने काय होतं की तुळशी मातेची जी पण काही वाढ आहे ती खूप छान होते, हिरवीगार होते तुळस आणि त्याच्यामुळे खूप फुलते ती. तर त्याच्यामुळे दूध घातली तर कोणतीही हानी तुळशीला होत नाही. त्यामुळे प्रत्येक गुरुवारी ना मी गाईच्या कच्च्या दुधामध्ये अगदी चिमूटभर हळद घालून असं दूध आहे ना तुळशी मातेला अर्पण करते आणि अशा प्रकारेच तुळशी मातेचं पूजन करते. आणि दर शुक्रवारी ना नुसत्या दुधाने मी म्हणजे तुळशी मातेला नुसतं दूध आहे, गाईचं कच्चं दूध आहे ते अर्पण करते. तर थोड्या वेळाने ना गॅलरीमधून असा चिवचिव असा आवाज येत होता, म्हणून मी हळूच गॅलरीमधून थोडंसं शूट करण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत ती चिमणी उडून गेली.
तर मंडळी, आज मी छान असं दादर मार्केटसुद्धा फिरून आलेले आहे. तर खरं ना माझं ऑफिशियल काहीतरी ठाण्यामध्ये काम होतं, तर ठाण्यापर्यंत तर मी गेलेच होते. तर म्हटलं चला आपण थोडंसं पुढे जाऊयात दादरला, कारण का दादरमध्ये ना खूप छान छान गोष्टी, व्हरायटीज ऑफ जे पण आयटम्स आहे ना ते आलेले असतात. कारण आता श्रावण महिना चालू आहे, त्याचप्रमाणे गणपती बाप्पासुद्धा आता येणार आहे, त्यामुळे ना व्हरायटीज ऑफ आयटम्स तिकडे खूप छान छान आलेले असतात. तर म्हटलं चला एक फेरफटका मारून येऊयात, म्हणून मग मी दादरला गेलेले. मला येईपर्यंत 2 वाजले. मग मी थोडंसं जेवले, थोडा आराम केला 1-1.5 तास आणि म्हटलं चला आता आपण दाखवूयात की आपण काय काय घेतलेलं आहे. तर मी ना बाप्पा मोरया स्टोअरमध्ये सुद्धा गेलेले, तर तिथे सुद्धा काही काही छान छान गोष्टी आलेल्या आणि मी बऱ्याच वेळा त्या दुकानामध्ये जाते, कारण बऱ्याच वस्तू तिकडे ना खूप स्वस्त मिळतात. तर त्यातल्या मी कोणत्या कोणत्या वस्तू त्यांच्याकडून नेहमी घेते आणि आता एक नवीन गोष्ट मी त्यांच्याकडून घेतलेली आहे, तर ती तुम्हाला दाखवते मी. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सर्वात प्रथम मी घेतलेलं आहे ते म्हणजे उदबत्त्या. तर त्यांच्याकडे ना उदबत्त्या खूप स्वस्त आणि मस्त मिळतात. तर त्याच्यामध्ये एक उदबत्ती आहे ती म्हणजे ओम साईराम. तर तुम्हाला आता उलटं दिसेल कारण मी फ्रंट कॅमेराने शूट करते. तर ओम साईराम ना ही मला वाटतं बाहेर ना 250 ते 300 रुपयाला मिळते, तर त्यांच्याकडे अगदी 150 रुपयाला ही मला मिळाली आहे, म्हणजे अगदी 50% डिस्काउंटमध्ये. त्याचप्रमाणे ही कपूरची एक अगरबत्ती मला खूप आवडते त्यांच्याकडची, तर ही कापूर अगरबत्ती ना मला 120 रुपयाला मिळालेली आहे. तर अशा ना मी 2 अगरबत्त्या वेगवेगळ्या प्रकारच्या आणलेल्या आहेत. घरामध्ये नेहमी देवपूजा होते ना तर त्याच्यासाठी लागतात आणि ह्याच्यामध्ये ना ज्या स्टिक्स असतात ना त्या पण भरपूर असतात, त्यामुळे मला अगदी या 2 महिने तरी पुरतील, कारण दिवसातून निदान मला 4 ते 5 उदबत्त्या लावाव्या लागतात. तर त्याच्यासाठी म्हणून मी हे 2 पॅकेट्स आणलेले आहेत. त्याच्यानंतर त्यांच्याकडे एकदम स्वस्त मिळतं ना ते म्हणजे कापूर. तर तो साधासुद्धा कापूर नाही आणि कापूर. तर हे बघा, असं मी एक पॅकेट घेऊन आलेले आहे.
तर तुम्हाला इथे उलटी तरी किंमत दिसेल की याची किंमत किती आहे. 250 ग्राम म्हणजे पाव किलो, पाव किलोची किंमत आहे 700 रुपये. मार्केटमध्ये सुद्धा ही किंमत आहे, पण मला हे जे पॅकेट आहे ना ते 350 रुपयाला पडलेलं आहे. म्हणजे जवळजवळ 50%मध्ये आपल्याला हे पॅकेट मिळतं आणि मस्त हे पण मला 1 महिना 1.5 महिना चालतं. तर आणि ना खरंच शुद्ध कापूर आहे आणि भीमसेनी कापूरच वापरावा, कारण तो शुद्ध असतो, वातावरणामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी क्रिएट करतो आणि केमिकल विरहित असतो. त्याच्यामुळे मी हाच कापूर वापरते आणि मी नेहमी ना त्यांच्याकडूनच घेते. मी जर गेली दादरला किंवा जाणार असेल ना तर स्वतः घेऊन येते, नाहीतर मग मी ऑनलाईन त्यांच्याकडून कुरिअरने मागवते. तर माझ्या या नेहमीच्या वस्तू आहेत उदबत्त्या, कापूर आणि आणखीन एक गोष्ट ती म्हणजे हे कुंकू. तर हे ना त्यांच्याकडे हळदीचं कुंकू मिळतं, खूप मस्त शुद्ध कुंकू आहे. हे बघा मी आता इथे लावलेलं आहे. पहिले मी जे कुंकू वापरायची ना त्याच्यामुळे ना मला इथे डाग पडलेला, अक्षरशः इथे सुद्धा, म्हणजे मला इथे दोन्हीकडे लावायची सवय आहे ना, तर त्या कुंकवाचा डाग पडला होता. तर मग मला ना एका जे ब्राह्मण होते ना त्यांनी काय सजेस्ट केलं की अष्टगंध लाव आणि अष्टगंधावर कुंकू लाव, जेणेकरून कुंकवाचा ना डायरेक्ट संपर्क आपल्या स्किनशी येणार नाही. मग तेव्हापासून मी तसं करते की मी पहिले ना अष्टगंध जे लिक्विडमध्ये मिळतं ना ते लावते दोन्हीकडे आणि मग त्याच्यावर कुंकू लावते. तर आता तर मला मस्त पर्याय मिळालेला आहे की त्यांच्याकडे ना हळदीचं कुंकू आहे आणि हे केमिकल विरहित कुंकू आहे, त्यामुळे हे खूप छान आहे. मी गेले 7-8 महिने तरी हे कुंकू वापरते आणि भरपूर टिकतं. तर मी ना हे 100 ग्रामचा डब्बाच आणलेला आहे. तर मला कुंकुमार्चन करायला लागतं, रोज मी कुंकुमार्चन करते, 16 वेळाच करते आणि पौर्णिमेला मग मी 108 वेळा किंवा श्रीसुक्तम लावून हे कुंकुमार्चन करते. तर त्याच्यासाठी मला हे शुद्ध कुंकू लागतं म्हणून मी हे आणलेलं आहे. हे माझं ना नेहमीची ऑर्डर आहे ही, की भीमसेनी कापूर, कुंकू आणि उदबत्त्या. तर ही माझी नेहमीची ऑर्डर आहे. त्याच्यानंतर मी नवीन घेतलेला आहे ना ते म्हणजे ना हा स्प्रे त्यांच्याकडे खूप छान आलेला आहे, अत्तरचा स्प्रे अजंटा. तर हा आहे चंदन कपूर स्प्रे. मस्त आपण उंबरठ्यावर हळदीचं लिंपण केलं ना की त्याला स्प्रे करू शकतो, किंवा देवांची छान पूजा झाली त्यांना वस्त्र घातलं ना की तर त्या वस्त्रावर सुद्धा आपण स्प्रे करू शकतो. कारण असं हाताने अत्तर लावण्यापेक्षा ना हे छान असं स्प्रे करायचं. असं वाटलं कधी तर बेडरूममध्ये किंवा हॉलमध्ये आपण जस्ट स्प्रे करायचं तिन्ही सांजा किंवा प्रदोष काळामध्ये घरात खूप प्रसन्न वातावरण तयार होतं. तर ना मी हे पहिल्यांदाच आणलेलं आहे, मी वापरून बघणार आहे, कारण ना चंदनचा आणि कापूरचा दोन्हीचा सुवास मला खूप आवडतो. त्यामुळे मग हे जे पण काही मिश्रण आहे चंदन कापूरचं ते मी घेऊन आलेले आहे. त्यांच्याकडे भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे गुलाबाचं होतं, खसचं होतं, 3-4 प्रकारचे स्प्रे होते. तर तुम्ही फोन करून त्यांना विचारू शकता, त्यांचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे स्प्रे मी सुद्धा वापरून बघणार आहे. एक नवीन काहीतरी मला तिथे छान असं मिळालं. त्यानंतर छोटी खरेदी म्हणजे हे मी घेतलेलं आहे कलावा, याला कलावा म्हणतात, 10 रुपयाला मिळतो, पण तो खूप उपयोगी आहे, कारण आता बरेचसे सण सुरू होणार आहेत. आता गणपती बाप्पा येणार आहेत, त्याच्यानंतर नवरात्र सुरू होणार आहे, त्यामुळे म्हटलं पुन्हा जायला मिळेल न, कारण ऑफिसची गडबड असते, घरची कामं असतात, त्यामुळे मी सगळं घेऊन ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर मी घेतलेले आहे ते म्हणजे अशा मोठ्या वाती, या पण आपण जेव्हा अखंड दिवा लावतो तेव्हा लागतात, गणपती बाप्पांना अखंड दिवा लागतो, त्याच्यानंतर नवरात्रीमध्ये आपण अखंड दिवा लावतो, तर त्याच्यासाठी या मी पूर्ण अशा मोठ्या वाती घेऊन आलेले आहे. त्याच्यानंतर फुलवाती ज्या मला लागतात, मी घरातच बनवते फुलवाती, तर अशा ना छोट्या फुलवाती मी घेतलेल्या आहेत का ते पण मी तुम्हाला सांगेन, कारण लवकरच मी याचा व्हिडिओ मी घेऊन येणार आहे की मी घरी तुपाच्या फुलवाती कशा बनवते ते. तर त्याच्यासाठी या मी फुलवाती घेतलेल्या आहेत. या ना हे ना 50 रुपयाचं पॅकेट आहे आणि हे 20 रुपयाचं पॅकेट आहे. त्याच्यानंतर मी घेतलेलं आहे हे तर माझी नॉर्मल तिथे आपण स्ट्रीट शॉपिंग करतो ना तसं छान असं हे गोल मला हे मस्त असं मोरपीस कसं असतं ना त्या कॉम्बिनेशनमध्ये मिळालेलं आहे. इतकं सुंदर आहे ना हे, म्हणजे ह्याच्यामध्ये आपण मोठी समई लावू शकतो, दिवा लावू शकतो, किंवा आता नवरात्रीमध्ये आपल्याला कलश मांडायचा असेल तो कलशसुद्धा याच्यावर मांडू शकतो, किंवा जर अखंड दीप मला लावायचा असेल तर तो अखंड दीपसुद्धा मी याच्यामध्ये लावू शकते. तर अशासाठी मला ते आवडलं आणि मी घेऊन आली. मस्त आहे, क्वालिटी खूप छान आहे. दादरला ना अशी पूजेचं जे सामान घेतो ना आपण त्याची क्वालिटी खूप छान मिळते. तर त्याच्यानंतर मी घेऊन आलेले आहे ते म्हणजे हे धूप वाटी. तर ह्याच्यामध्ये ना 90 रुपये लिहिलं आहे, पण 70 रुपयाला काहीतरी त्यांनी मला दिलं आणि 12 पीसेस येतात या धूप वाटीच्या. आणि ह्याच्यामध्ये ना हे काळ्या कलरचं नाही आहे तर ब्राऊन रंगाचं आहे. ना माझं असं म्हणणं असतं की जर आपण देवामध्ये कोणत्या गोष्टी करत असू तर काळा रंग शक्यतोवर वापरायचा नाही, त्याच्यामुळे म्हणून मी हे आणलेलं आहे की ह्याचा ना असा मस्त क्रीमिश कलर असतो, म्हणजे काळ्या रंगाचा काही प्रश्नच येणार नाही आणि मध्ये लोबन असतं. तर अशी ही मी धूपवाटी घेतलेली आहे. त्यानंतर आणखीन एक स्ट्रीट शॉपिंग केलेली आहे, ती म्हणजे मी हा छोटासा गडू घेतलेला आहे, अगदी छोटा गडू आहे. तर भगवान शंकरांना ना असं म्हणतात की जो जलाभिषेक करायचा असतो ना तो तांब्याच्या छोट्या तांब्यातून किंवा मोठ्या तांब्यातून करायचा असतो. तर माझ्याकडे ना असा पितळेचा गडू होता, तर या गडूतून मात्र आपण फक्त जलाभिषेकच करू शकतो. दुधाचा अभिषेक तांब्याच्या कोणत्याही भांड्यातून किंवा तांब्यातून करायचा नाही, कारण ना तांब्याच्या भांड्यामध्ये जर दूध टाकलं ना तर ते खराब होतं. त्याच्यामुळे जर आपल्याला जर दुधाचा अभिषेक करायचा असेल शिवपिंडीवर तर तो चांदीच्या तांब्यातून किंवा चांदीच्या गडूतून किंवा चांदीच्या छोट्याशा पेलातून किंवा पितळेच्या धातूमधून, म्हणजे पितळेचा तांब्या घ्या, छोटासा पेला घ्या, त्याच्यातून करायचं. पण पाण्याचा अभिषेक मात्र जर आपल्याला शिवपिंडीवर करायचा असेल ना तर तो तांब्याच्या भांड्यामधून किंवा तांब्याच्या मोठ्या तांब्यातून केला ना तरी चालणार आहे. तर मी शिवपिंडीवर जलाभिषेक करण्यासाठी ना मी हा छोटासा असा तांब्याचा गडू घेतलेला आहे, कारण घरी मग एवढं तांब्याच्या तांब्यावर पाणी घातलं किंवा दूध घातलं तर मग त्याचं मी निर्माल्य कसं बनवू. तर घरच्या घरी मस्त छोट्याशा तांब्यातून असं छान छोट्याशा गडीतून जलाभिषेक करू शकतो, दुधाचा अभिषेक करू शकतो. म्हणून मी हे छोटंसं भांडं घेऊन आलेली आहे, छोटासा गडू तांब्या घेऊन आलेली आहे. त्याच्यानंतर last but not the least पण खूप महत्त्वाची अशी गोष्ट मी घेऊन आलेले आहे, तर ते खूप व्हायरलसुद्धा झालेलं आहे, तुम्हाला माहीतही असेल आणि ते त्यांच्याकडे मिळतं. तर ते म्हणजे ना हे नर्मदेश्वर शिवलिंग. तर आत्ता दुसरा जो श्रावणी सोमवार आहे तो येईलच, तर म्हटलं चला नर्मदेश्वर शिवलिंग आपण त्याची स्थापना करूयात आणि त्याच्यानंतर मी त्याची स्थापना कुठे करणार आहे हे सगळं येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर छान ना अशी ही जलाधारी मिळते, मस्त आहे, पितळेचीच आहे आणि इतकी सुंदर आहे ना. आणि त्याच्यामध्ये ना आपल्याला असा हा नर्मदेश्वर गोटा म्हणतात याला, म्हणजे नर्मदा नदीच्या पात्रामध्ये ना भरपूर सारे दगड म्हणतात, तर दगड आपण म्हणू शकत नाही कारण आपण आता याची पूजा करणार आहोत. तर हे जे आहेत ना याला नर्मदेश्वर म्हणजे नर्मदेचे गोटे म्हणतात. तर हे जे गोटे आहेत ना ते ओरिजिनल आहेत, त्याचा कसाही शेप आपल्याला मिळतो, कोणताही आकार मिळतो, कोणताही कलर मिळतो. तर त्यातल्या त्यात ना मी तिकडे गेल्यामुळे ना छान असा हा जो नर्मदेश्वर गोटा आहे तो मी हा शोधून आणलेला आहे, सिलेक्ट करून आणलेला आहे आणि छान असा त्याचा शेप मी इथे घेऊन आलेले आहे.
असा ना
ग्रे कलरमध्ये सुद्धा होता पण मी छान असा ब्राऊन कलरमध्ये घेऊन आलेली आहे. हे बघा, तुम्हाला मी जवळून दाखवते तर कळेल तुम्हाला. त्याच्यावर ना बरेचसे काय काय वेगवेगळे तुम्हाला म्हणजे डाग दिसतील किंवा, पण हा ओरिजिनल नर्मदेचा गोटा आहे. ह्याला दगड म्हणत नाही, खरं तर नर्मदेचा गोटा असंच म्हणतात. तर मग हा ना आपल्या अंगठ्याच्या आकाराचा असावा, कारण शिवलिंग जे आपण घरात ठेवू ना ते अंगठ्याच्या आकारापेक्षा मोठं ठेवू नये, कारण का त्याच्यावर जे पण काय आपण सोपस्कार करू ना ते अगदी व्यवस्थित करावेत असं म्हणतात.
कारण
तर त्याच्यामुळे ना बरोबर मी हे अंगठ्याच्या आकारामध्येच हा नर्मदेचा गोटा आणलेला आहे आणि ना तो बरोबर या जलाधारीवर ना मस्त व्यवस्थित बसतो आहे. तर हे बघा, तर मस्त असं छान असं हे नर्मदेश्वर शिवलिंग मी इथे घेऊन आलेले आहे. तर आता येणाऱ्या सोमवारी, आता 2-3 दिवसच बाकी आहेत, येणाऱ्या सोमवारी मी याच्यावर दुधाने अभिषेक करणार आहे, पंचामृताने करणार आहे, छान बेलपत्र वाहणार आहे. मी 1000 बेलपत्र कधीच वाहत नाही, कारण या 1000 बेलपत्रांचं करायचं काय, कारण असं जर प्रत्येकाने झाडं तोडून 1000 बेलपत्र जर वाहिली तर काही वर्षांनी ना बेलाचं झाडच आपल्याला मिळणार नाही आणि जो पण काही आपण एक बेलपत्र वाहू तेही आपल्याला वाहायला मिळणार नाही. त्यामुळे मी जास्तीत जास्त 3च बेलपत्र वाहते. तर अशा प्रकारे ना हे माझं एक महत्त्वाचं आणि छान असं शॉपिंग आहे. तर असा हा शॉपिंगचा व्हिडिओ आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड बाय बाय.